कसारा घाट, मुंबई नाशिक महामार्गावर असलेला एक गडद दाट जंगलांनी वेढलेला महाराष्ट्रातील सर्वात भयान आणि धोकादायक घाट. रात्री इथे गाडी बंद पडली किंवा कोणी एकटा प्रवास करत असेल तर विचित्र अनुभव नक्कीच येतात. काही जणांनी सांगितलंय की इथे एक बाई दिसते, पण तिचं मुंडकं नसतं, जी वाहन चालवणाऱ्या माणसाचा ताबा घेते. इतक्या वर्षात इथे अनेक अपघात, आत्महत्या आणि गूढ घटना घडलेल्या आहेत. पण ही कथा एका ST ड्रायव्हरच्या अनुभवावर आधारित आहे, ज्याने स्वतः त्या मुंडके नसलेल्या बाईला पाहिलं होतं आणि त्यानंतर जे घडलं ते आजही त्याच्या आठवणीमध्ये जिवंत आहे. संदीप पाटील, एक अनुभवी ST driver, Mumbai ते नाशिक ही रात्रीची शेवटची फेरी करत होता. बसमध्ये जास्त प्रवासी नव्हते, कारण रात्रीच्या वेळी घाटमार्गे जाणाऱ्या बसमध्ये फारसे लोक बसत नसत. रात्रीचे 2 वाजले होते. घाटात दाट धुके पसरले होते आणि बसची फक्त हेडलाईट रस्ता स्पष्ट दाखवत होती. संदीपने बाजूला बघितलं तर संपूर्ण घाट निर्जन आणि भयानक वाटत होता. रेडिओ चालू करून शांतता मोडायचा प्रयत्न केला, पण रेडिओत फक्त साय साय आवाज येत होता. त्याला काहीतरी अस्वस्थ वाटत होतं, पण त्याने दुर्लक्ष केलं आणि बस पुढे नेली. जसेच बस एका तीव्र वळणावर आली, संदीपच्या नजरेस एका बाईची सावली पडली. ती बाई पांढऱ्या साडीमध्ये होती आणि डोकं झाकून रस्त्याच्या कडेला उभी होती. संदीपने वेग कमी केला आणि विचार केला, इतक्या रात्री कोण असेल इथे? अपघात झालाय का? त्याने बस तिच्याजवळ आणली, पण जसेच ती हेडलाईटच्या प्रकाशात आली, त्याच्या काळजाचा ठोका चुकला. ती मुंडके नसलेली बाई होती. ना चेहरा, ना डोळे, ना केस, फक्त रक्ताळलेली कापलेली मान. संदीपच्या हातातून स्टेअरिंग सुटता सुटता राहिलं. त्याने पटकन गिअर बदलला आणि वेग वाढवला. ती बाई मागे राहिली, पण तो जीवाने वाचला. त्याच क्षणी बसच्या डाव्या आरशात काहीतरी हलताना दिसलं. त्याने भीतीने नजर टाकली आणि त्याच्या अंगातून सरकन विजेचा झटका गेल्यासारखे वाटले. तीच बाई बसच्या खिडकीबाहेर उलटी लोंबकळत होती. तिच्या डोक्याच्या जागी फक्त रक्ताने माखलेला कापलेला गळा होता आणि तिच्या मानेच्या तुकड्यातून काळसर धूर निघत होता. संदीप भीतीने थरथर कापू लागला. त्याने जोरात गाडी पुढे दामटली. ही एक भ्रम आहे, मी काहीही पाहिलं नाही, तो स्वतःला समजावत होता. पण त्याच्या डाव्या कानाजवळ हळूच कुजबूज झाली, थांब, मला बसमध्ये येऊ दे, माझं मुंडकं शोधायचं.
बस आता भरधाव चालली होती. प्रवासी झोपेत होते, पण संदीपचे डोळे मात्र सतर्क होते. अचानक मागच्या सीटवरून खसखस आवाज यायला लागला. त्याने आरशातून मागे पाहिलं आणि त्याच्या अंगावर सरकन काटा आला. तीच बाई आता मागच्या सीटवर बसली होती. संदीपला आता घाम फुटला. तो उलट सुलट विचार करू लागला. मी तिला मागे टाकलं होतं, मग ती आत कशी आली? अचानक बसचा वेग कमी झाला. क्लच आणि ब्रेक दोन्ही काम करेनासे झाले. मागून एक विचित्र आवाज यायला लागला. संदीपने आरशात पाहिलं आणि तो थरथर कापू लागला. ती बाई हळूहळू पुढे सरकत होती. ती आता सीटवर नाही तर बसच्या फ्लोअरवर रांगत येत होती आणि त्याहून भयानक गोष्ट म्हणजे तिच्या कापलेल्या मानेतून काळं दाट काहीतरी ओघळत होतं. संदीप पूर्णपणे घाबरला होता. त्याने देवाचं नाव घेतलं आणि स्टेअरिंग घट्ट पकडलं. अचानक एक मोठा ट्रक वेगाने समोरून आला. त्याच्या उजेडात ती बाई दिसली आणि एका क्षणात गायब झाली. बसचा वेग परत पूर्ववत झाला. ब्रेकसुद्धा सुरळीत काम करू लागले. संदीपने कशीबशी बस पळवली आणि खोल श्वास घेतला. सकाळपर्यंत घाट ओलांडून संदीप एका ढाब्यावर थांबला. तिथे एक वृद्ध चहा पीत बसला होता. संदीपने थरथरत त्याला सर्व सांगितलं. वृद्धाने शांतपणे ऐकलं आणि म्हणाला, तू भाग्यवान आहेस, पण पुढच्या वेळी इथे रात्री बस चालवू नकोस. संदीपने विचारलं, ती बाई नेमकी कोण होती? वृद्धाने एक खोल श्वास घेतला आणि सांगितलं, काही वर्षापूर्वी इथे एका बाईची हत्या झाली होती. काही लोक म्हणतात की ती जादूटोण्याच्या कुप्रथेसाठी मारली गेली. काही लोक सांगतात की तिचं मुंडकं छाटून या घाटात कुठेतरी टाकलं गेलं. तर काही जण म्हणतात ही बाई पूर्वी घाटातल्या एका धोकादायक वळणावर अपघातात सापडली होती. तिचं शरीर गाडीखाली चिरडलं गेलं, पण मुंडकं घाटाच्या दुसऱ्या टोकाला जाऊन पडलं. तेव्हापासून ती बाई डोकं शोधत फिरतीये आणि जी वाहन तिच्या समोर येतात त्यांच्यावर आपली सावली टाकते. संदीप निशब्द झाला आणि त्यानंतर त्याने कधीच रात्रीच्या वेळी घाटात बस चालवली नाही. कसारा घाटात अजूनही रात्रीच्या वेळी लोक भूताटकीच्या घटना अनुभवतात. जर तुम्हाला कधी रात्री घाट ओलांडायचा असेल तर आरशात मागे पाहू नका, कारण कोण जाणे कोणीतरी तुमच्या सीटवर बसलेला असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.